नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल रतन बालवडकर, प्रभाग क्रमांक 9, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. माझे सहकारी गायत्रीताई मेढे कोकटे अ गट, दुसरे सहकारी माजी नगरसेवक बाबुराव चांदेरे ब गट, पार्वती निमन क गट व मी स्वतः Amol Balwadkar ड गटातून प्रभाग क्रमांक 9मध्ये निवडणूक लढवत आहे. याची आपणा सर्वांना निश्चित कल्पना आहे. मी फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला विनंती करतोय की इथून मागच्या काळामध्ये या भागामध्ये आपण राहत असताना आपल्यापर्यंत जो कार्यकर्ता पोचला आहे, ज्याने तुमची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमची कामं झालेली आहेत, यावरती एकदा विचार करावा. कारण आम्ही सर्व काम करणारी माणसं आहोत आणि स्वतःच्या कर्तृत्वावरती आणि स्वतःच्या कामावरती मतदान मागणारी माणसं आहोत आणि तेवढं आम्ही हक्काने आज तुमच्याकडे मतदान मागायला आलेलो आहे. तर मला विश्वास आहे की आपण येणाऱ्या 15 तारखेला आपण सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेमध्ये आपल्या आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारीच्या चारी उमेदवारांना घड्याळाच्या समोरील बटन दाबून मोठ्या संख्येने विजयी कराल. मी नरेंद्र मोदीजींना मानणारा कार्यकर्ता आहे. आमचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांनीही नरेंद्र मोदींचं नेतृत्व मान्य करून या राज्यामध्ये या महायुतीच्या सरकारमध्ये काम करत आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल व शिवसेना अतिशय चांगल्या प्रकारे राज्यामध्ये हे सरकार काम करत आहे. पण ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी आपल्या समोर असणारा कार्यकर्त्याला निवडून देणं अपेक्षित आहे, ज्यांनी तुमची कामं केलेली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की आम्ही निश्चितपणे इथून मागच्या केलेल्या कामामुळे आपल्या विश्वास संपादन केलेला आहे. खरं तर निवडणुकीची धामधूम चालू आहे, कमी वेळ आहे आणि जास्तच ठिकाणी पोहोचायचं आहे. घड्याळ जरी आमचं चिन्ह असलं तरी वेळ आमच्या हातामध्ये नाही आहे. त्यामुळं अनेक नागरिक, अनेक परिजन, अनेक मित्रपरिवार, अनेक मतदार विविध सोसायटीमधले राहणारे आम्हा सर्वच उमेदवारांना त्या ठिकाणी भेटीगाठीसाठी बोलवत आहे, भेटण्यासाठी बोलवत. पण आजपर्यंत 100पेक्षा जास्त सोसायटी मिटिंग्स आम्ही जवळपास 10 दिवसामध्ये करायला यशस्वी ठरलो. पण तरीही अनेक नागरिकांची इच्छा असूनसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जाता आलं नाही. तरी आमच्यावरती आपल्या सर्वांचं प्रेम आहे याची कल्पना मला आहे. पण आपण सर्व या गोष्टी समजू शकता. वेळेअभावी अनेक ठिकाणी आम्हाला येता नाही आलं तरी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो. पण निश्चितपणे याचा परिणाम कुठेही निवडून आल्यावरती होणार नाही. निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी आपण सर्वांची त्या ठिकाणी विकास कामं असेल, ज्या काही समस्या असतील त्या निश्चितपणे सोडवल्या जातील असा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. त्यामुळं येणाऱ्या 15 तारखेला आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस चिन्हाचे चारही उमेदवार घड्याळाचं बटन दाबून मोठ्या प्रचंड संख्येने विजयी करा, कारण ही निवडणूक माझ्या अस्तित्वाची आहे, पुढच्या राजकीय भविष्याची आहे आणि आपल्या भागाच्या विकासाची आहे. तर माझा आपल्यावरती विश्वास आहे आणि आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे न्याय देसाल एवढीच मी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.